नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R S D academy या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण D M E R भरती म्हणजे आज झालेला पेपर सर्व शिफ्ट कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो.
प्रश्न क्रमांक पहिला, फेकरी हा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? फेकरी हा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, जळगाव या जिल्ह्यात फेकरी हा औष्णिक विद्युत प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, कोणत्या राज्यात देशातील पहिले गायीचे अभयारण्य स्थापण्यात येणार आहे? कोणत्या राज्यात देशातील पहिले गायीचे अभयारण्य स्थापण्यात येणार आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, मध्य प्रदेशमध्ये गायीचे अभयारण्य स्थापण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, पोलो खेळाचा उगम कोणत्या राज्यात झाला आहे? पोलो खेळाचा उगम कोणत्या राज्यात झाला आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, मणिपूर या राज्यात पोलो खेळाचा उगम झालेला आहे. प्रश्न क्रमांक चौथा, हाफलांग हे पर्वतीय पर्यटन स्थळ कोणत्या राज्यात आहे? हाफलांग हे पर्वतीय पर्यटन स्थळ कोणत्या राज्यात आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, आसाम या राज्यात हाफलांग हे पर्वतीय पर्यटन स्थळ आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, महाराष्ट्रातील नाणेघाट पर्वत शिखरे कोणत्या जिल्ह्यात आहे? महाराष्ट्रातील नाणेघाट पर्वत शिखरे कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, पुणे या जिल्ह्यात नाणेघाट पर्वत शिखरे आहे. प्रश्न क्रमांक सहावा, गौरी कोणत्या भारतीय राज्यातील नृत्य नाटक आहे? गौरी कोणत्या भारतीय राज्यातील नृत्य नाटक आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, राजस्थान. प्रश्न क्रमांक सातवा, खालीलपैकी कोणते शहर हायटेक सिटी नावाने टोपण नावाने ओळखले जाते? कोणते शहर हायटेक सिटी या टोपण नावाने ओळखले जाते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, हैदराबाद या सिटीला हायटेक सिटी या नावाने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक आठवा, भारतातला पहिला लिथियम शुद्धीकरण कारखाना कोणत्या राज्यात उभारला जाणार आहे? भारतातला पहिला लिथियम शुद्धीकरण कारखाना कोणत्या राज्यात उभारला जाणार? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, गुजरात.
प्रश्न क्रमांक नववा, कोणत्या राज्यात स्नेकहेड या माशांच्या नव्या प्रजातीचा शोध लागला आहे? कोणत्या राज्यात स्नेकहेड या माशांच्या नव्या प्रजातीचा शोध लागला आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, मेघालय या राज्यात स्नेकहेड या माशांचा नव्या प्रजातीचा शोध लागलेला आहे.
प्रश्न क्रमांक दहावा, कोणत्या दिवशी जागतिक हिंदी दिन म्हणून साजरा करतात? कोणत्या दिवशी जागतिक हिंदी दिन म्हणून साजरा करतात? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, दहा जानेवारी या दिवशी जागतिक हिंदी दिन म्हणून साजरा करतात. प्रश्न क्रमांक अकरावा, देशातले पहिले जेंडर डेटा हब उभारले जाणारे राज्य. देशातले पहिले जेंडर डेटा हब उभारले जाणारे राज्य. याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, केरळ. प्रश्न क्रमांक बारावा, संत गाडगे महाराज यांचे जन्मगाव खालीलपैकी कोणते आहे? संत गाडगे महाराज यांचे जन्मगाव खालीलपैकी कोणते आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, शेडगाव हे संत गाडगे महाराज यांचे जन्मगाव हे आहे. प्रश्न क्रमांक तेरावा, जागतिक पुस्तक दिन कधी साजरा केला जातो? जागतिक पुस्तक दिन कधी साजरा केला जातो? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, तेवीस एप्रिल या दिवशी जागतिक पुस पुस्तक दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक चौदावा, जागेश्वरी लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? जागेश्वरी लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, मुंबई उपनगर येथे जागेश्वरी लेणी या ठिकाणी आहे.
प्रश्न क्रमांक पंधरावा, राज्यातला पहिला संपूर्ण डिजिटल जिल्हा कोणता आहे? राज्यातला पहिला संपूर्ण डिजिटल जिल्हा कोणता आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, नागपूर हा पहिला संपूर्ण डिजिटल जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक सोळावा, कळसुबाई शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? कळसुबाई शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, अहमदनगर या ठिकाणी कळसुबाई शिखर आहे. प्रश्न क्रमांक सतरावा, नीलक्रांती ही संकल्पना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? नीलक्रांती ही संकल्पना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, मत्स्य उत्पादन. प्रश्न क्रमांक अठरावा, जागतिक ओझोन दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक ओझोन दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, सोळा सप्टेंबर या दिवशी जागतिक ओझोन दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, दाचिगम राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? दाचिगम राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, जम्मू काश्मीर येथे दाचिगम राष्ट्रीय उद्यान आहे.
प्रश्न क्रमांक विसावा, मिठाचे सर्वाधिक उत्पादन घेणारे राज्य खालीलपैकी कोणता आहे? मिठाचे सर्वाधिक उत्पादन घेणारे राज्य खालीलपैकी कोणता आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो गुजरात राज्य मिठाचे सर्वाधिक उत्पादन घेणारा राज्य आहे. प्रश्न क्रमांक एकवीसवा, संपूर्ण स्वराज्याची मागणी काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात करण्यात आली? संपूर्ण स्वराज्याची मागणी काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात करण्यात आली? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो लाहोर येथे संपूर्ण स्वराज्याची मागणी काँग्रेसच्या अधिवेशनात करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक बावीसवा, संविधानाचे पहिले अधिवेशन कधी झाले? संविधानाचे पहिले अधिवेशन कधी झाले? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो नऊ डिसेंबर सन एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये संविधानाचे पहिले अधिवेशन झाले होते. प्रश्न क्रमांक तेवीसवा, अस्तंबा हा डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? अस्तंबा हा डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो नंदुरबार येथे अस्तंबा हा डोंगर आहे. प्रश्न क्रमांक चोवीसवा, वॉर अँड पीस या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? वॉर अँड पीस या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो लिओ टॉलस्टॉय हे वॉर अँड पीस या कादंबरीचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, ईडन गार्डन हे स्टेडियम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? ईडन गार्डन हे स्टेडियम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो कोलकाता या ठिकाणी ईडन गार्डन हे स्टेडियम आहे. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, अयोध्या हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर बसलेले आहे? अयोध्या हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर बसलेले आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो शरयू या ठिकाणी अयोध्या हे शहर बसलेले आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, प्रसिद्ध पुस्तक the guide हे पुस्तक खालीलपैकी कोणी दिलेले होते? प्रसिद्ध पुस्तक the guide हे पुस्तक खालीलपैकी कोणी दिलेले होते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो आर के नारायण यांनी प्रसिद्ध पुस्तक the guide हे पुस्तक दिलेले होते. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोठे आहे? इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोठे आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो दिल्ली येथे इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, जनगणमन हे राष्ट्रगीत मूळ कोणत्या भाषेत लिहिले गेलेले आहे? जनगणमन हे राष्ट्रगीत मूळ कोणत्या भाषेत लिहिले गेलेले आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो बंगाली या भाषेत जनगणमन हे राष्ट्रगीत मूळ भाषेत लिहिलेले आहे.
प्रश्न क्रमांक तिसावा, जगाचा मानव विकास निर्देशांक व मानव विकास अहवाल जाहीर करणारी संस्था कोणती आहे? जगाचा मानव विकास निर्देशांक व मानव विकास अहवाल जाहीर करणारी संस्था कोणती आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो U N D P संस्था. प्रश्न क्रमांक एकतीसवा, आशिया खंडातील मेकॉन ही नदी खालीलपैकी कोणत्या देशातून वाहत नाही? आशिया खंडातील मेकॉन ही नदी खालीलपैकी कोणत्या देशातून वाहत नाही? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो मलेशिया देशातून आशिया खंडातील मेकॉन नदी वाहत नाही. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, महात्मा फुले यांचे जन्मगाव असलेले कटगुण हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? महात्मा फुले यांचे जन्मगाव असलेले कटगुण हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो सातारा. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, सुरजागड भामरागड हे डोंगर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? सुरजागड भामरागड हे डोंगर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो गडचिरोली. प्रश्न क्रमांक चौतीसवा, भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमांतर्गत केंद्रीय अर्थसंकल्प संसदेत सादर केला जातो? भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमांतर्गत केंद्रीय अर्थसंकल्प संसदेत सादर केला जातो? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो कलम एकशे बारा. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, भारतातला तिजोरीमध्ये कोणते राज्य सर्वाधिक कर भरते? भारतातला तिजोरीमध्ये कोणते राज्य सर्वाधिक कर भरते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, आमदाराचे विशेषाधिकार भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या कलमामध्ये नमूद आहेत? आमदाराचे विशेषाधिकार भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या कलमामध्ये नमूद आहेत? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो कलम एकशे चौऱ्याण्णव. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, विशिष्ट असा ओळखा क्रमांक म्हणजे आधार कार्ड क्रमांक हा किती अंक असतो? विशिष्ट असा ओळखा क्रमांक म्हणजे आधार कार्ड क्रमांक हा किती असतो? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो बारा अंकी हा आधार कार्ड क्रमांक असतो. प्रश्न क्रमांक अडोतीसवा, कोणत्या अर्थशास्त्रज्ञाला अर्थशास्त्राचे जनक असे म्हटले जाते? कोणत्या अर्थशास्त्रज्ञाला अर्थशास्त्राचे जनक असे म्हटले जाते? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो ॲडम स्मिथ. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, महाराष्ट्राच्या दिशेला गोवा राज्याबरोबर कोणत्या जिल्ह्यांची सरहद्द आहे? महाराष्ट्राच्या दिशेला गोवा राज्याबरोबर कोणत्या जिल्ह्यांची सरहद्द आहे? याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो सिंधुदुर्ग.
प्रश्न क्रमांक चाळीसवा, कोरोना लस मोफत देण्याची घोषणा करणारे पहिले राज्य कोणते? कोरोना लस मोफत देण्याची घोषणा करणारे पहिले राज्य कोणते? याचं करेक्ट उत्तर मित्रांनो तमिळनाडू हे कोरोना लस मोफत देण्याची घोषणा करणारे पहिले राज्य होते.